तर पैठणच्या सभेमध्ये सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला. वाल्मिकनं फोन केला असेल तर आकाही अडचणीत येणार, फोन कनेक्शनमुळे आकाचा आका अडचणीत येणार असा इशारा सुरेश धस यांनी दिला. चौकशीमध्ये दोषी आढळल्यास धनंजय मुंडेंवर कारवाई करू असं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी धनंजय मुंडेंची पाठराखण करत सांगितलं. तर पैठणच्या सभेतून सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले. खंडणीसाठी वाल्मिकनं फोन केला असेल तर आकाही अडचणीत येईल असं सुरेश धस यांनी म्हटलंय. परळीतल्या वाढत्या गुन्हेगारीला आकाचा आका जबाबदार असल्याचं सांगत अप्रत्यक्षपणे मुंडेंवरच निशाणा साधलाय. तर याबाबत बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मात्र धनंजय मुंडे यांचा बचाव केल्याचं दिसतंय. सीआयडी पोलीस चौकशीमध्ये दोषी आढळले तर धनंजय मुंडेंवर कारवाई करू असं अजित पवार यांनी म्हटलंय.
अशी एकंदरीत परिस्थिती आहे. मग का हिंमत होणार नाही Santosh Deshmukh च्या अंगावर जायची? गेले कुणासाठी गेले? हे खंडणी वसूल करायला गेले. त्याच्यामुळं आका हा 100% 302चा आरोपी आहे. आणि ह्या मधल्या कालावधीत आका आणि आक्याचा जर फोन झाला असेल तर आकाचा आका सुद्धा वो भी लाईन में खडा रह सकता है. 100% लाईन मध्ये आला पाहिजे.
जो कोणी दोषी असेल, जो कोणी त्याच्याशी संबंधित असेल, ते तिथं सिद्ध झालं, लक्षात आलं तर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल. त्या संदर्भामध्ये मी देखील देवेंद्रजींना भेटून सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पक्ष वगैरे न बघता जर कोणी वरिष्ठ लेवलला काम करणाऱ्या व्यक्ती त्याच्यामध्ये दोषी असतील तर कुणाची गय करण्याचं कारण नाही.
Zee 24.